नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील तीन शिक्षण संस्थांच्या जाहिराती आलेल्या आहेत. त्या जाहिरातीमध्ये प्रयोगशाळा सहाय्यक आणि कनिष्ठ लिपिक अशा जागा असणार आहेत. या जाहिरातींची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री सद्गुरू गजानन महाराज ग्रामीण विकास मंडळ, उमरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर संचालित विद्या विकास मंदिर, उमरे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या 100% अनुदानित प्रशालेत खालील पद भरायचे आहे. पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी पास. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. शेरा दिलेला आहे SC NT. तरी पात्र उमेदवारांनी रविवार दिनांक 8/12/2024 रोजी विद्या विकास मंदिर, उमरे पागे, तालुका पंढरपूर येथे स्वखर्चाने मूळ प्रमाणपत्रांसह सकाळी 11 ते 1 या वेळेत हजर राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे शाहू शिक्षण संस्था, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. संस्थेच्या विविध शाखेतील अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष 2024-25मध्ये खालील शैक्षणिक पात्रतेच्या कनिष्ठ लिपिक पदाच्या नेमणुका करायच्या आहेत. विभाग आहे माध्यमिक व उच्च माध्यमिक. रिक्त पद आहे कनिष्ठ लिपिक. पदांची संख्या आहे 6. शैक्षणिक पात्रता HSC किंवा पदवीधर. आरक्षण ST 1, SC 1, OBC 1, EWS 1, SEBC 1, open 1 अशा प्रकारे जागा भरण्यात येणार आहेत. वेतन व सेवा नियम महाराष्ट्र राज्य शिक्षण खात्याच्या नियमानुसार तसेच कनिष्ठ लिपिक पदासाठी संगणक व टंकलेखन कोर्स आवश्यक. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी बुधवार 11/12/2024 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत वसुंधरा कला महाविद्यालय, जुळे, सोलापूर येथे मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर दिलेली तारीख आणि वेळेवर मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. तिसरी जाहिरात आहे श्री दत्त बहुउद्देशीय संस्था, शेलगाव वांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. श्री अवधूत विद्यालय, वांगी 2, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC उत्तीर्ण, MS CIT typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी 30 किंवा 40 शब्द प्रति मिनिट. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. शेरा दिलेला आहे अनुदानित. वरील शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्रे व एक सत्यप्रत स्वहस्ताक्षरित अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. मुलाखत दिनांक 6/12/2024, वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण आहे संस्था कार्यालय, शेलगाव वांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. जर तुम्ही या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे.
तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर असतात. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचा आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.